जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर जयश्री रेडी फवारणी करण्यासाठी. पाणी भरून घेतलंय, सगळ्या गोष्टी झाल्यात आता. आणि आता आपल्याला तिकडं फवारणी करायची. तर ते रोप आहेत आणि ते रोप आता नवीन ठिकाणी लावायचे. हे 3 आरे टाकलं होतं, त्याच्यातल्या 1.5 आरे आम्ही लावली आहेत, ही हे दिसतेत बघा. आणि अजून दुसरं रोप रेडी आहेत अगदी लावण्यासाठी, लुसलुसीत आहेत असं, पण त्याचा वाट बघतोय, तो आला तरच पुढचं काम आहे, नाहीतर असं ठणठण गोपाल आहे. तुमच्याकडे काय सुरू आहेत बरं, कसं चालू आहे ते पण आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया नवीन व्हिडिओसाठी, पण आता आपण हे काम कंप्लीट करूया. जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर जयश्री रेडी फवारणी करण्यासाठी. पाणी भरून घेतलंय, सगळ्या गोष्टी झाल्यात आता. आणि आता आपल्याला तिकडं फवारणी करायची. तर ते रोप आहेत आणि ते रोप आता नवीन ठिकाणी लावायचे. हे 3 आरे टाकलं होतं, त्याच्यातल्या 1.5 आरे आम्ही लावली आहेत, ही हे दिसतेत बघा. आणि अजून दुसरं रोप रेडी आहेत अगदी लावण्यासाठी, लुसलुसीत आहेत असं, पण त्याचा वाट बघतोय, तो आला तरच पुढचं काम आहे, नाहीतर असं ठणठण गोपाल आहे. तुमच्याकडे काय सुरू आहेत बरं, कसं चालू आहे ते पण आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया नवीन व्हिडिओसाठी, पण आता आपण हे काम कंप्लीट करूया.
तर आपल्या कोबूवर फवारणी करण्यासाठी आपण कॅन तर भरून घेतलीत आता टाकी, पण वातावरण पाऊस नाही आमच्याकडे जास्तीचा, पण काय होतंय हे आभाळ येतंय, त्या आभाळामुळं आणखीन त्या पोंग्यामध्ये आळ्या पडतात, हिरव्या प्रकारच्या आळ्या.
आई अंगात पडेल.
आणि त्या आळ्यांनी जर एकदा पोंगा खाल्ला तर त्या झाडाला परत फूल येत नाही. फूल म्हणजे फ्लावर किंवा भाजी कोणतीच, एका झाडाला एकच वेळेस येतं आणि त्यामुळं त्याला जपणं फार मोठं कर्तव्य असतं. कारण ते जर खाऊन घेतलं आळीनी की बस संपला तुमचं, लागलं कल्याणच झालं. तर त्यासाठी फवारणी करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिले रोपाला मारून घेऊया थोडंसं, कारण रोप पण खूप गरजेचं आहेत. आणि हे रोप आपलं एकदम छान आहे बघा, याच्यातलं आपण अर्ध वावर लावलेत एका आरीमध्ये. आता याच्यात जास्तीचं गवत पण झालं आहेत, कारण याच्यातलं लावून बरेच दिवस झाले, 8-15 दिवस झाले. आणि पाऊस असता तर एकही रोप दिसलं नसतं इकडं, सगळं वावरात टेकवलं गेलं असतं. पण पाहिजे तसा पाऊस नाही येत आणि विहिरीला पाणी मागच्या वर्षीपासनं नाही आहे, नदीला तर पाणीच नाही गेलं आमच्या मागच्या वर्षी. एक पाऊस अवकाळी पाऊस झाला होता दिवाळीनंतर, तेव्हा एक पाऊस फक्त. यावर्षी अपेक्षा आहेत आणि सांगितलं पण आहे की भरपूर पाऊस आहे, पण तो कधी भरपूर पाऊस कोसळणार आहे माहिती नाही. तोपर्यंत ह्या रोपाला जीव लावणं फार गरजेचं आहे, कारण हे रोप आम्ही अक्षय तृतीयाला टाकलेलं आहे, तेव्हापासून त्याची काळजी घेतोय. पण आता हे याच्यातलं काढलेलं असल्यामुळं एक हलकीशी फवारणी याला. आणि ते पलीकडचं कच्चं भरलेलं दिसत आहेत ना, ते अजून नवीन फोडलेलंच नाही आहे, त्याला आपण सील बंद आहेत ते अजून. आणि जेव्हा नवीन आपण वावर फोडणार आहेत, वरची ताली त्यामध्ये ते लावणार आहेत. आणि जास्त दिवस जर असं रोप एकत्र एका ठिकाणी राहिलं ना तर त्याचे गळे पडतात, पिवळे पानं होतात, कारण दाटी असते ना त्यामध्ये. कारण वाफा बघा कसा गच्च भरलेला आहे आणि छोटं असतं तेव्हा ते टुमटुमीत छान असतं आणि छोटं रोप जर लावलं तर लवकर गरकतं आणि पटकन ते रोपल्या जातं. पण म्हणतो ना की पहिल्या काळामध्ये जुन्या मुली जुन्या काळामध्ये छोट्या मुलींचे लग्न करून द्यायचात आणि छोटी मुलगी दुसऱ्यांच्या घरामध्ये ती तिचं तिचंच घर वाटतं तिला, तिला वाटत नाही ती बाहेरून आली. तसंच असतं याचं पण, जितकं छोटं रोप लावलं ना तितकं लवकर ते वाढायला सुरुवात होती आणि ते छान रुजतं, कारण त्याच्या मुळा ते खूप मस्त रुजतात त्यामुळं. आणि मोठं झालं नाही एकदा मग ते त्याची वाढ होत नाही पाहिजे तशी. ते किती पण खत पाणी घाला त्याला, फवारण्या करा, त्याची ग्रोथ एवढी चांगली नसते. त्यासाठी छोटे रोपं लावण्याचा आमचा प्रयत्न असतो, पण परिस्थिती साथ देत नाही ह्यावेळेस. रोपाला मारून झालेत. आता या आऱ्यांना मी म्हटलं ना, याच्यावर हिरवी आळाई पडते आणि ती जाळं करते फक्त आतमधला कोंब आहे ना तो पोंगा त्यामध्ये, आणि तो पोंगा एकदा तिने खाल्ला, ती काही पानं बिनं खात नाही, ती डायरेक्ट पोंगाच खाते आणि पोंगा खाल्ला की विशेष संपला आणि मग एवढं वावर अंगावर पडतं त्यासाठी. आणि आभाळ जितकं आलं ना ते तितकं लवकर पडते ती आळाई. पण म्हणतात ना, निसर्ग निसर्ग असतो. तुम्ही किती सडा टाका तरी तो पावसाळ्यातल्या सड्यासारखा पावसासारखा होऊ शकत नाही. तसंच बघा, थोडासा पाऊस झालाय पण हिरवगार डोंगर दिसतायत आणि वातावरण बदललंय. मागच्या 15 दिवसापूर्वी किती डेंजर वातावरण होतं आणि आज बघा. तर प्रकृतीला चॅलेंज नसतं, किती पण तुम्ही काही करा, शेवटी ती प्रकृती प्रकृती असती. पूर्ण सृष्टी वेगळी करण्याची ताकद तिच्यामध्ये असते. आणि आता फवारणीच्या 3 टाक्या फवारून झाल्यावर असं वाटायला लागलं की पाऊस येण्याची दाट शक्यता आहे, मग थांबवली. कारण पावसात फवारणी केली आणि पाऊस जर आला तर ती वाहून जाते सगळे, काही उपयोग होत नाही.
हे आम्ही गिन्नी घास बघा आमचा ऊसासारखाच आहे की नाही, एकच नंबर.
ती आळी जशीच्या तशी मस्तमध्ये राहते बसून. तर त्यासाठी मी फवारणी थांबवली आणि काय करते आता तर गिन्नी घास कापून घेते. आणि हा गिन्नी घास पाऊस यायच्या आत मला कापून गोठ्यात नेऊन टाकायचा आहेत, म्हणजे यांना जनावरांना कोरडा चारा खाता येईल, कारण ओला चारा खाण्याला त्यांना फार कंटाळा येतो. आणि काय होतं की आपलं जेवण कसं भिजड झालं तर ते वेगळं लागतं, मजा येत नाही खाण्यामध्ये, खाऊशी वाटत नाही. तसंच जनावराचं पण असतं. तर त्यासाठी आपल्याला ही काळजी घेणं आहे.
मुंगे.
तर आणि त्यामध्ये इतक्या मुंग्या झाल्यात ना, हा गिन्नी घास खूप गोड आहे ऊसासारखा आणि त्याच्यामध्ये लाल घेडे आहेत आणि त्या इतक्या डेंजर आहेत आणि साडीवरती तर त्या अशा पटपट चढतात ना आणि नाव सोडत नाही.
चावले मला कडक कडक.
इतक्या चावल्या मला की बस. पण मला दिसत होता डोक्यावरती पाऊस सुरू होणार आहे, त्याच्या पहिले हा आटपायचाच आहे. मग मी पुन्हा झटकून परत कर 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 कापून घ्यायचा आहे हा. आणि हे कापून जनावरांचा चारा गोठ्यात एकदा पोहोचला की एक वाटतं ना की आपल्या घरातल्या मेंबर्सला कसं आपण काळजी घेतो तशीच आम्ही आमच्या जनावरांची घेत असतो. तर त्यासाठी त्यांना हिरवा चारा आणि तो पण कोरडा सुका. तर पटकन घेऊन जाऊया.
मुंग्याच मुंग्या इथं, त्यामुळं इतक्या कडक कडक चावतात की सुळे पण आहेत.
आणि पटपट मी कापून तर घेतलं, पण आता याला उचलायला हिरवं गवत आहे आणि मी प्रयत्न करत होते मी एकदाच घेऊन जाईन, पण ते उचलता उचलत नव्हतं कारण खूप जड असतं ते, वरती तर खांद्यावर जाईना.
हळूहळू उचल ना बाई.
मग मी शेवटी पोटावर आणि त्याच्यावरती मुंग्या पण खूप आहेत, तरी पण मी बघितलं नाही. प्रांजलचं चालू होतं, आई एवढं नको उचलू आणि इकट्ठे पण नको घेऊ, दोन चक्रा मारू आपण. पण म्हटलं नाही, कारण पावसाचं मी सांगितलं ना कधी पण थेंब सुरू होतील, तर त्याआधी पटकन याच्यात आणून टाकलं ना तर आपलं काम झालं, तर त्यांचंही काम होईल आणि आपल्याला एक समाधान असतं ना की आपण जर
आई तिथे टाकून दे, आपण डबल आणू.
पाऊस आला, पाऊस पडला म्हणजे.
एखादं काम पूर्ण केलं त्याला काही नाही. तर पाऊस थेंब सुरू झाले बघा. नंतरचा कापलेला चारा पण मी पटापट घेऊन आली आणि तो पण दोन चक्राच्या ऐवजी मी एकच जोरात, आणि पाऊस झाला सुरू. आता पत्रात थांबायचं नाही कधीच, अशा वेळेस घरात सेफ्टीमध्ये येऊन बसायचं, कारण वाऱ्या वावधानाचे दिवस असतात.
तर अशा पद्धतीने आम्ही रोपाची फवारणी करतोय, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतोय. ही आरी गच्च भरलेली, कारण हिच्यासाठी दुसरं वावर तयार आहे. पलीकडच्या आरीतलं रोप पण हे वावर लावलंय, पण तरी अजून पावसाची धार काही जोरात पडली नाही इकडं, त्यामुळं पाहिजे तसं अजून आलं नाही. तर हे रोप बघा, आता जर लवकर नाही लावलं ना तर ते कामातून जाईन, पण त्याच्यासाठी पाऊस असणं फार गरजेचं आहे. जेव्हा पाऊस असेल तेव्हाच त्याला लावू शकतो, त्यामुळं. आणि पहिल्या दोन आऱ्यामधनं टपकळ रोप काढून हे लावलंय बघा. आता हे पण चांगलं आहे, पण याला अजून एक पाणी नाही दिलंय, कारण विहिरीतच पाणी नाही तर झाडाला काय देणार. पण एक जर गेलं ना नदीला पाणी, मजाच मजा आहे बघा. तर आता अशा रोप फवारणी करून घेतली, आपल्याला पुढचं काम बघूया. इथं आजचा व्हिडिओ इथं थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.